मैं सबसे पहले एक बात इस सदन में जिम्मेदारी के साथ बताना चाहता हूं, इक्कीस मार्च दो हज़ार छब्बीस को इस देश से नक्सलवाद समाप्त।
गृहमंत्री अमित शहा आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या नेतृत्वात आपण देशात आणि राज्यात मोठा नक्षलवाद विरोधी लढा उभारला. दोन हजार तेरा मध्ये देशातील एकशे सव्वीस जिल्हे नक्षलग्रस्त होते, त्यापैकी पंधरा जिल्हे महाराष्ट्रात होते. दोन हजार पंचवीस पर्यंत ही संख्या केवळ सहावर आली असून महाराष्ट्रात आता फक्त दोन नक्षलग्रस्त जिल्हे उरले.
भाजपा सरकार आई, एक ही साल के अंदर छब्बीस सौ उन्नीस नक्सलियों की फौज या तो सरेंडर कर गई, या तो अरेस्ट हुई, या तो मारे गए.
विशेष म्हणजे दोन हजार बारा मध्ये पुणे जिल्ह्यात नक्षल प्रशिक्षण शिबिरं भरल्याचं अधिकृत नोंदीतून समोर आलं होतं. खेड तालुक्यातील भंगरवाडी या परिसरात सांस्कृतिक आणि शैक्षणिक कार्यक्रमांच्या आड या शिबिरात अतिरेकी विचारसरणीचं प्रशिक्षण दिलं जात होतं. यातूनच स्पष्ट होतं की नक्षलवादाचा प्रभाव फक्त ग्रामीण भागातच नाही तर मोठमोठ्या महानगरांमध्ये सुद्धा आहे.
आपलं जे सोळाव्या सतराव्या वर्षापासनं सत्तावीस अठ्ठावीसाव्या वर्षापर्यंत जे वय असतं, हे वय कुठल्याही गोष्टीत रिव्होल्युशन, एक क्रांती झाली पाहिजे, अशा प्रकारची मानसिकता या वयातल्या प्रत्येकाची असते. त्याचे क्रांतीचे मार्ग वेगळे असतात, पण या वर्गाला पकडून यांच्यामध्ये अराजकाचं रोपण करायचं, याकरता फ्रंटल ऑर्गनायझेशन तयार झाल्या.
ग्रामीण असो वा शहरी, नक्षलवाद हा देश पोखरणारा आंतरिक शत्रू आहे आणि त्याचा बंदोबस्त करण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारनी कठोर पावलं उचलली आहेत. भाजप महायुती सरकार नक्षली भागांचा कायापालट करून तिथे उत्तम पायाभूत सुविधा, बस सेवा, विमानतळ इत्यादी निर्माण करत आहे. एकेकाळी नक्षलवादानं ग्रस्त असलेल्या गडचिरोलीचं आता देवेंद्रजींच्या नेतृत्वात स्टील हबमध्ये रूपांतर होत आहे. अनेक सशस्त्र मोहिमा आणि नक्षलवादाविरोधात झिरो टॉलरन्स पॉलिसीमुळे एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत भारत नक्षलमुक्त होण्याच्या दिशेनं वाटचाल करतोय.